विष्णुविना जपा व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णे मन नाही ज्याचे, उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्णे पैठा कैसा होई.
हो.
तर याच्यात अद्वैत वाटा हा शब्द जरा कठीण आहे हे मला मान्य आहे.
हं.
हा आपल्या अध्यात्मातला शब्द आहे.
हं.
आता अद्वैत शब्दाची फोड करायची झाली तर जो द्वैतपासून दूर आहे तो अद्वैत.
हं. बरोबर.
द्वैत म्हणजे काय, तर मनुष्याचा स्वभाव असा आहे की अगदी लहान जरी असला, आपण छोटा बालक समजू, तरी तो मी आपलं नाव जे काय असेल ते राम वगैरे, मी असं आहे.
हं. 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 हं.
आणि त्याची घरची मंडळी जरी असेल तरी त्यांना कोणाला आई म्हणतो, कोणाला बाबा म्हणतो, कोणाला भाऊ म्हणतो, कोणाला बहीण म्हणतो.
हं.
म्हणजे आपल्यापासून सगळं वेगळं आहे ही भावना अगदी लहानपणापासून असते माणसात.
हं. देहबुद्धी असं म्हणता येईल.
हा, तर हे देहबुद्धीमुळेच होते, याला द्वैत बुद्धी म्हणतात.
हं. हं.
आता अद्वैत बुद्धी म्हणजे काय की आपल्या देहात आत्मरूपाने ईश्वर आहे,
हं.
परंतु तो दृश्य नाही, त्याच्यामुळे माणूस आत्म्याला समजत नाही.
हं.
परंतु अध्यात्म मार्गाने गेल्यास, जप ध्यान वगैरे केल्यास त्याला आत्म्याचा बोध होतो आणि तो अद्वैतवादी होतो.
हं. हां. हं.
म्हणजे काय होतं की ज्या जो वर्षानुवर्ष गुरु उपदेशानुसार साधना करतो
हं.
त्याला मी देह नसून मी आत्मा आहे ही प्रथम अनुभूती येते.
हां. हां.
आणि हे लक्षात घ्या की हे वाचनाने किती तुम्ही जरी म्हटलं की मी देह नाही मी आत्मा आहे, तरी तुमचा व्यवहार तसा होत नाही.
हो.
कारण तुमच्या मनात खोलवर तुम्ही देह आहे आणि देह म्हणजे माझी इंद्रिय आहे आणि इंद्रिय आहे म्हणजे इंद्रियांचे भोग आहे.
हो. हं. हं. हं.
डोळ्यांनी मला चांगलं पाहावंसं वाटते, सिनेमा पाहावंसं वाटते, खाण्याला जिभेला चांगलं पाहिजे, कानाला सिनेमाची गीतं ऐकावीशी वाटतात, त्वचेला स्पर्श सुख पाहिजे वगैरे वगैरे.
हं. हं.
तर मनुष्य असं इंद्रियातच रमतो.
हं.
तर हा तो आत्म्याकडे वळला पाहिजे. आणि एकदा त्याला साधनेने आत्मानुभूती झाली की त्याचा देहबोध जातो आणि मी आत्मा आहे, मी ब्रह्म आहे हा भाव दृढ होतो.
हं. हं.
आणि ही त्याची पहिली स्टेज आहे. आणि यापेक्षा व्यापक त्याला काय साध्य करायचं असते की या चराचरात ईश्वर कणाकणात भरला आहे हे आपण सगळ्यांना माहीत आहे, त्याची तो अनुभूती घेतो,
हं. हं.
त्याला म्हणायचं अद्वैत साध्य होणे.
आ विष्णुविणे जप व्यर्थ त्याचे ज्ञान.